नमस्कार मित्र, पुन्हा एकदा DK Production चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे दीपक खिल्लारे. आज रोजी मी आलोय आमच्या शेतात. शेतात म्हणजे येण्याचं कारण असं आहे की आम्हाला थोडंसं आमच्या उडदाला खत टाकायचं होतं. तर तुम्ही हा आमचा बारं म्हणजेच उडदाचा बारं तुम्ही बघू शकता. तर हे चांगल्या पद्धतीत आलेलं आहे. तर म्हणलं एकदा चला, पाण्यानं काय उघाड दिलं नव्हतं, तर त्या पद्धतीत आपण आता आज थोडीशी उघाड वाटली तर यावं म्हणलं खत पखरवायला आलोय. विशेषतः आमच्या मसूरकर साहेबांना, म्हणजे मसूरकर आमचे कॅमेरामॅन कार्तिक मसूरकर, तर हे चांगल्या पद्धतीत नावं ठेवण्यासाठी, प्राण्याचे नावं ठेवण्यासाठी खूप अव्वल आहेत. तर त्यांनी त्यांच्याकडनं जी आम्ही म्हस घेतली होती त्या म्हशीचं नाव पण त्यांना मंगल असं ठेवलं. आणि आमच्या कुत्र्याचं नाव सरपंच हे तर तुम्हाला माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं. त्याच पद्धतीत यांना यायच्या कुत्र्याचं नाव ठेवलं. एक इकडनं आहे बघा, हे एक कुत्रा आणि इकडे एक कुत्रा आहे बघा. तर या दोन्ही कुत्र्याचं नाव एक संत्या आहे आणि एक मंगल आहे असं त्यांनी नाव ठेवलेलं आहे. तर नाव खूप मजेशीर ठेवलं. तर चला मित्र, आपण एकदा आपल्या शेतामध्ये खत पकडूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्ही बघू शकता आमच्या शेतातला उडीद कसा आहे, थोडा पतला झाला आहे पण बी ओके, छान पद्धतीने उडीद आहे. आणि आज रोजी आपण खत पकडवतोय. तर चला खत सपासप लवकरात लवकर पकडून घेऊया आणि लगेच दुसऱ्या कामाला लागू, कारण कामही नाही दमही नाही अशा पद्धतीला आमचं काम आहे. जर काही कामाची नड असेल तर आमच्यावरती काम सोपवण्यात येते, कारण घरातला मोठा असल्यामुळे सगळंच काम करावं लागते. तर चला व्हिडिओचा आनंद घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. परत एका वेगळ्या कंटेंटमध्ये आपण भेटू. चला बाय.